गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासव. एका जंगलात एक ससा राहत होता. हा ससा चपळ होता. एकदा छान सकाळ झाली. सगळे प्राणी पक्षी दाणा पाणी शोधायला बाहेर पडले. ससाही गाजरं खायला निघाला. तर वाटेत त्याला कासव भेटले. ससा म्हणाला, काय कासवा, कुठे निघालास? कासव म्हणाले, काही खायला मिळतंय का पाहतो. हे ऐकून ससा टुनटुन उड्या मारत गाजरं खायला निघाला. तो गाजरे खाऊन परत आला तरी कासव चालतच होते. काय कासव दादा, तू अजून इथेच? तू कधी खाणार, कधी घरी जाणार? कासव म्हणाले, जाईन बाबा मी हळूहळू. ससा म्हणाला, अरे समोरच्या टेकडीवर जो खाऊ आहे ना, तो आपण जाऊन खाऊया. कासव म्हणाले, बरं. मग काय, हा ससा पुन्हा टुनटुन उड्या मारू लागला आणि निघाला. कासव मात्र हळूहळू पुढे सरकू लागले. थोडा वेळ झाल्यावर सशानी मागे वळून बघितले तर काय, कासव अजून खूप मागे होते. हे कासव येईपर्यंत जरा झोपतो, नाहीतरी त्या टेकडीवर मीच सगळ्यात आधी पोचणार, असे म्हणून हा ससा झाडाच्या सावलीत झोपी गेला. कासव मात्र हळूहळू पुढे येऊ लागले. थोडे थोडे पण न थांबता चालल्याने हे कासव टेकडीच्या टोकापर्यंत येऊन पोहोचले. थोड्या वेळाने सशाला जाग आली. बघतो तर काय, हे कासव आधीच टेकडीवर जाऊन पोहोचले. हे पाहून हा ससा अगदी खजील झाला.
कासवाला मी अगदी सहज हरवेन या खोट्या आत्मविश्वासाने तो झोपून गेला आणि मागे पडला.
मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलोय? आपल्या यशासाठी वेग आणि सातत्य या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात.